हवामान विभागाकडून पुढचे 48 तास हे महत्त्वाचे असणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान झालंय. पावसाचा चांगलाच तडाखा शेतकऱ्यांना बसलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मुसळधार पाऊस सुरूच आहे. दरम्यान आता आणखी एक चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे महाराष्ट्रातील मान्सूनच्या परतीचा प्रवास लांबलेला आहे. साधारणपणे 1 ऑक्टोबरच्या आसपास मान्सून महाराष्ट्रातून माघार घेतो. मात्र यंदा 5 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रात मान्सूनचा मुक्काम असणार आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार यंदा मान्सून 5 ऑक्टोबर पूर्वी राज्यातून परतणार नाहीये. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय, त्यामुळे पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 3 ते 4 दिवस महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. येत्या 5 ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्या महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर दुसरीकडे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील 3 ते 4 दिवस मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहनही हवामान खात्याकडून करण्यात आलंय. महाराष्ट्राला यंदा पावसानं झोडपून काढलंय. पावसाचा सर्वाधिक फटका हा मराठवाड्याला बसलाय. मराठवाड्यामध्ये पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. अनेक गावांना पुराचा वेढा पडलेला असून संपर्क तुटलाय. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्य पाण्यासोबत वाहून गेल्यानं नागरिक हतबल झालेले आहेत. पावसामुळे शेतीमधील पिकांचं देखील मोठं नुकसान झालेलं असून आता शेतकरी शासनाकडून मिळणाऱ्या मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र अजूनही पावसाचं संकट कमी झालेलं नसून पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आल्यानं काळजी वाढली आहे. मराठवाड्यात उद्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पावसाची काय स्थिती आहे, कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा HPN Marathi news.